गुरुविषयी परिहार देत असताना या जगात सर्वश्रेष्ठ नातं कोणतं असेल हे ऐका. या जगात सर्वश्रेष्ठ नातं श्रेष्ठ जर कोणतं असेल तर ते मातेच आहे. माय काय करते? आपला घास जर गोड असेल तर आपल्या पोटानं आपण खाऊन भरून पोट ढेकून देत नाही. आपल्या लेकराला आता माते सासाशिवाय राहत नाही. हे एवढ्या परी कृपावंत माय आहे, स्वतः उपाशी राहील पण लेकराचं संगोपन करील.
जे अत्यंत खावो नेणे त्याचे मुखी घास देणे, न खाता पायावरी बळे पाडणे, घास कोंदणे मुखा माझी.
हे पाच सहा महिन्याचा लेकरू राव, त्याला खाता येईना ना पिता येईना. माय लय हुशार राहत्या, आपले पाय लांब करत्या, त्या पायाकड पाय लेकराचे करत्या आणि लेकराचं मुटका आपल्या जवळ येईल असं आता करते. ते लेकरू आता मग त्या ठिकाणी हातापाय हलतंय, बाजू उभी देईना. त्यावेळेस माय लय नमरी, दोन हात दोन पाय डाव्या हातामा हातामध्ये जाते, उजव्या हाताला आता पाजवा जाते. लेकरू लय नमरी, त्यांना तर एंडिंग केल्या आणि तोंड ठेवत्या बंद. त्यावेळेस माय बी लय हुशार, हे माय आता मा त्या ठिकाणी चापट मारत्या, रडा म्हणून नाही, लागा म्हणून नाही, तोंड उघडतं त्यांना रडण्याच्या निमित्तानं. त्यावेळेस वाटी वाटीनं आता मा चमचा चमच्यानं वाटीभर दूध पाजत्या, तिला माय म्हणाव. आणि लेकराकडे बघत बघत जर एक डझन केळं खात असल तर तिला भाव म्हणाव. ए ऐका, एवढा आता मा मायेचं नातं आहे, त्या मायेच्या नात्याला आता तोड नाही. तरी परंतु फलाटला आमच्या इकडे ठेवायला गुरुजी, आमचे मायबाप फलाटला ठेवायला लेकरं हे असलं तर राहतं कसा पोरांना येईना का बरं? तुका म्हणे बापे इती रोगाची रूपे मंच बोलायचं नाही. आणि तुकाराम म्हणत होता प्रमाण देऊन सांगितल्याशिवाय राहायचं नाही. चला
वादस हे मातळ्यातील व्याली जाणे वेदना, कृपाळ एका जनार्दन दिया विधान विश्वाला.
माता ए वाज बाईला लेकराचं संगोपन कसं करावं कळत नाही.
नाही नाही वाण बाईला लेकराची किरकिर वाटते. मामा, मी एस टी मध्ये सर्वे केलो. जर करता एखादी लहान लेकरू घेऊन माय जर उभा असेल, कोणती बाई असू निश्चित आता मा लेकरवाळा गडी असला, लेकरवाळा बाई असलं की तिला सरकून जागा देते, उठून जागा देते, देते की नाही? आणि ज्याला कोणी नाही ठपूचा दुनिया म्हणत्या, उठायच्या भानगडीत जायला वांजेशी हे न कळे. इथं लिहिलंय, मंत्र सांगणार नाही, मंत्र तुमच्या पुढे मला बोलायचं जमणार. आमची माय कसली आहे? ए इठू माझा लेकरवाळा अनंत ब्रह्मांड दयाच्या उदरी, तो हा बाळक नंदा घरी, असं त्याचं रूप आहे.
संगे गोपाळाचा मेळा.
तो कृष्ण भगवंत माझा बाप आहे. कोण म्हणाले? ग्रंथकर्ते नाथ महाराज मामाला बोलू लागले.
ब्रह्मादिक पुत्र व्याली दिये ब्रह्मांडे सृजिली, सर्वेत्रने मानिली, मज ते चाली चालेना.
हो देवाची महत्ती आणि कर्तव्य अजिबात देखील बघायचं नाही. काय म्हणालो आम्ही, ध्यान ठेवा. देव कोण आहे, कसा आहे ना, ज्याला पत्ता ब्रह्मा अधिक आकार त्याला पत्ता लागला नाही, आपल्याला लागणार बी नाही. म्हणून देव आता माझ्या आपला करायचा असला नम्रतेनं पाय धरा, देवाचं चिंतन करा, देवाची खाली लांबी रुंदी मोजू नका. नाथ महाराज सांगू लागले,
तानेल्या उदक द्यावे, की भुकेल्या जेवू घालावे, मज हे न सर्वथा संभवे, ते उठावे माऊली.
हो आपलं लेकरू आता पाळण्यामध्ये झोपलाय, कवा उठताय, जवळ पटापट काम धंदा आपला आवडते सावरते त्या लेकरू उठायच्या टायमाला आपण पाळण्यामध्ये उभा टाकत्या, तिला माय म्हणून कळावं. याला माय म्हणतात.